हॅलो एव्हरीवन, आज आपण Aahat मालिकेतल्या अजून एका भागाबद्दल डिस्कशन करतोय. हा भाग त्यावेळी खूप गाजला होता. अनेक ठिकाणी या भागावरती चर्चा देखील झाली होती आणि ती का झाली असेल हे तुम्हाला या व्हिडिओचा थंबनेल बघून लक्षात आलं असेल. येस, या एपिसोडमध्ये महाराष्ट्रातला त्यावेळचा सुपरस्टार Laxmikant Berde यांनी या एपिसोडमध्ये काम केलेलं होतं आणि हे एक कारण होतं की त्यामुळे या एपिसोडला TRP आणि चर्चा ही खूप मोठ्या प्रमाणात मिळाली होती. अनेक ठिकाणी या एपिसोडवरती चर्चा केली जायची. अनेक जण त्यावेळी बोलत होते की Laxmikant Berde किंवा लक्षाचा Aahatचा एपिसोड बघितला का, तर हे खूप त्यावेळी बोललं जात होतं. तर या एपिसोडमध्ये काय होतं, तर या एपिसोडची स्टोरी अशी आहे की Laxmikant Berde या एपिसोडमध्ये एक म्युझिक डायरेक्टर दाखवलेले आहेत आणि म्युझिक डायरेक्शन करून त्यांनी एक नवीन ट्यून बनवलेली असते. त्या ट्यूनची पब्लिसिटी इव्हेंट होतो. त्या पब्लिसिटी इव्हेंटमध्ये ते काही लोकांना त्या ट्यूनची कॅसेट देतात आणि त्यांचा फोटो एकत्र काढला जातो. आणि मग असं होतं की जे जे लोक ते ट्यून ऐकतायत त्या त्या लोकांचे मर्डर होतात आणि पोलिसांच्या लक्षात येतं की ज्या ज्या लोकांनी ती कॅसेट ऐकलेली आहे त्याच लोकांचे मर्डर झालेले आहेत. म्हणजेच या सगळ्यांचा संबंध कुठेतरी Laxmikant Berde आणि या म्युझिकशी आहे, कारण सगळ्यांना जोडणारा कॉमन पॅटर्न तोच आहे. म्हणून मग पोलीस लोक Laxmikant Berde यांच्याकडे चौकशीला येतात आणि मग चौकशी करताना ते विचारत असतात की ही ट्यून कुठून आणली, कोणी बनवली, या ट्यूनमध्ये कुठून चोरली आहे का, दुसरं काय कारण असू शकतं, या सगळ्याची चौकशी चालू असते. आणि हे जे एका पाठोपाठ एक मर्डर होतात त्यामुळे Laxmikant Berde सुद्धा घाबरलेल्या अवस्थेत असतात. ते शेवटी पोलिसांना खरं खरं काय ते सांगून टाकतात. आणि त्याचवेळी ही एक गोष्ट लक्षात येते की अशा प्रकारच्या केसेस मर्डरच्या ज्या म्युझिक ऐकल्यानंतर अजून कुठे झाल्या आहेत का, हे जेव्हा पोलीस शोध घेतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की महाराष्ट्रासोबत दिल्लीमध्ये सुद्धा अशी केस झालेली आहे की जिथे मर्डर अगदी सेम पद्धतीने झालेला आहे की जो विक्टीम आहे त्याचं हृदय म्हणजे हार्ट जे आहे ते जाळून टाकलेलं आहे आणि त्या भागातली सगळी हाडं आणि मसल्स ती सुद्धा जळालेली आहेत. तर हा सगळा कॉमन पॅटर्न सेम आहे. आणि मग ते हे बघतात की दिल्लीत जो मर्डर झालेला आहे तो व्यक्ती कोण आहे, तर तो व्यक्ती एक आर्किओलॉजिस्ट असतो. आणि हे लक्षात येतं की मरण्याच्या आधी काही दिवस हा व्यक्ती मुंबईमध्ये होता आणि म्हणून मग ते त्या व्यक्तीच्या घरी चौकशीला जातात किंवा सर्चिंगला जातात. तर तिथलं असं लक्षात येतं की मुंबईतल्या घरामध्ये त्या व्यक्तीचा फोटो हा Laxmikant Berde बरोबर काढलेला असतो. म्हणजेच जे जे लोक मेलेले आहेत त्याच्यामध्ये आता हे सगळेजण Laxmikant Berde यांच्या सर्कलमधले लोक आहेत आणि या सगळ्यांनी सेम म्युझिक ऐकलेलं आहे.
मग पोलीस पुन्हा Laxmikant Berde यांच्याकडे येतात आणि त्यांना सांगतात की आता आर्किओलॉजिस्टसुद्धा मारला गेलेला आहे, त्याच्यासोबत तुमचा फोटो आहे, आता आम्हाला खरोखर काय आहे ते सगळं डिटेलमध्ये सांगा की हे म्युझिक कुठून आणलं आणि हे नेमकं काय प्रकरण आहे. तर मग अखेर Laxmikant Berde त्यांना खरं सांगतात की हा जो आर्किओलॉजिस्ट होता तो काही दिवसांपूर्वी परदेशात गेला होता. परदेशात जाऊन तिथल्या आदिवासींसोबत त्याने कनेक्ट केलं होतं, तो तिथं राहिला होता आणि हे जे म्युझिक तुम्ही ऐकताय हे आदिवासी म्युझिक आहे. त्या आदिवासी म्युझिकमध्ये हे रेकॉर्ड करून या दिल्लीतल्या माणसाने, जो आता दिल्लीत मारला गेला त्या माणसाने तिकडून ते म्युझिक रेकॉर्ड करून इथे आणलं होतं आणि हे म्युझिक काय आहे हे सुद्धा Laxmikant Berde पोलिसांना सांगतात. मी जाणीवपूर्वक सांगत नाही कारण मला रहस्य ओपन करायचं नाही. ते म्युझिक कसलं असतं हे तुम्हाला एपिसोड बघितल्यावर कळेल. ते म्युझिक ऐकल्यानंतर माणसांचे मर्डर का होतात हे सुद्धा तुम्हाला एपिसोड बघितल्यानंतर कळेल. तर हा एपिसोड तुम्ही जरूर बघा. आवडला तर मला या व्हिडिओच्या खाली नक्की सांगा. शेवट काय होतो, कोण काय करतं हे सगळं एपिसोडमध्ये बघण्याच्या सारख्याच गोष्टी आहेत. एकंदरीतच हा एक अतिशय चांगला इंटरेस्टिंग एपिसोड आहे. आपली उत्सुकता जी ती वाढत राहते. आणि याच्यामध्ये अगेन मी म्हणालो तसं की Laxmikant Berde हे त्यावेळेचे सुपरस्टार होते, हे त्या एपिसोडमध्ये असल्यामुळे या एपिसोडचा TRP आणि या एपिसोडला चर्चा खूप जास्त झाली होती. तर हा एपिसोड तुम्ही जरूर बघा. आवडला तर मला व्हिडिओमध्ये नक्की सांगा आणि अजून जर दुसऱ्या कोणत्या एपिसोडवर असा छोटासा व्हिडिओ बनवायचा असेल तर ते देखील सांगा. Thank you.